आमचं संविधान तिथं तुम्ही दिल्लीमध्ये जाळलं तर आम्ही तुमच्या मनुला काळं केलं, असं त्यांना शब्द मी दिले. मी कारण मी एका महिलेच्या घरी भांडे घासत होते, ती मनुवादी होती. पण सगळ्यात पहिले तिनं मला काय विचारलं, तुम्ही कोणत्या समाजाचे आहे? मी तिला सांगितलं की मी जयभीम समाजाची आहे. तर ती म्हणे चालतं म्हणे, पण मी स्वयंपाक नाही करू देणार, तुम्ही भांडे घासा म्हणे. पण दोन हजार अठरामध्ये दिल्लीमध्ये जे संविधान आपलं जाळलं होतं, ज्यावेळेस तिथं घोषणा चालू होत्या संविधान म्हणून बोलत होते ते, मला बोलायला चांगलं वाटत नाही ते तसं शब्द, पण मग त्यांचे शब्द मी जेव्हा ऐकले तर ती लगेच माझ्याकडे पळत पळत आली, कारण मी पाठीमागं भांडे घासत होती. म्हणे तुमचं संविधान जळतं म्हणे दिल्लीमध्ये. तर मी तिला हा प्रश्न केला का माझं संविधान आणि तुझं संविधान नाही का म्हटलं. आमचं संविधान तिथं तुम्ही दिल्लीमध्ये जाळलं तर आम्ही तुमच्या मनुला काळं केलं, असं त्यांना शब्द मी दिले. आम्हाला पडलं होतं त्याला पटकन काळं करायचं, शक्यतो त्याला तोडायचंच होतं, पण तोडायला काही मिळालंच नाही तिथं आम्हाला. तर मग आम्ही तिथं गेलो, काळे वगैरे सगळं केलं आणि दोघी जणी ठाम तिथं उभं राहिलं. आम्ही काही पळून गेलो नाही, कारण मग आमचे हाल झाले, इतके हाल झाले आम्ही सांगू शकत नाही, आम्हाला इतके हाल झाले आमचे. मग आम्हाला लय मारलं त्यानं. आणि तिकडे जे, कारण लेडीज मारत नाही तिकडं, तिकडं जेंट्स मारतात लेडीजला, लेडीज उभा राहते आणि जेंट्स असा मारतो, असा तिकडं तो असा त्यांचा तो मनुस्मृतीचा कायदा आहे, मनुचा कायदा आहे. कारण तिकडं संविधान म्हणजे असं काही चालत नाही.
आपलं या बुद्धविहारात हा सहर्ष स्वागत आहे. हा, या. आणि या, या. शिलाताई पवार या. शिलाताई पवार हा या. आहे.
हरकत नाही. सोबत दोघींना दोन साड्या आलेल्या आहेत, साड्या देखील भेट म्हणून देतील. Thank you. आता मग अध्यक्ष देऊन टाका. अध्यक्ष असू द्या, अध्यक्ष द्या, द्या, द्या.
मनुस्मृतीला मनुला काळं फासण्याबद्दल म्हणजे आणखी काय विचार होता त्यांच्यात, हा तर याबद्दल आपले अनुभव शेअर करावे या ठिकाणी. या सुरू करा.
ताई आम्ही अशा पद्धतीने गेलो का आम्हाला माहिती झालं, माहिती झाल्याच्यानंतर गेलो तिथं. माझं दुखत होतं, दुखल्याच्या नंतर मी तिथं गेल्याच्यानंतर पाहिलं, तिथं पाहिलं तर माझं दुखणंही पळून गेलं. मला एकदम छान वाटलं. मी या जातीची बंजारी, पण आम्हाला फार त्रास झाला तिथं, पण त्याला बी काही घाबरलो नाही आम्ही. गेलो कशा पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं आलो आमच्या आम्हाला माहिती आहे. जय भीम सर.
चालेल.
आय आयरे आयरे ताई, आयरे ताई जास्त बोलतात चांगलं, तुमचंच यूट्यूबवरती आहे, बरोबर ना? हा, आता तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. हा,
सगळ्याला जय भीम. मी कारण मी एका महिलेच्या घरी भांडे घासत होते, ती मनुवादी होती. ती मनुवादी असल्यामुळं आता म्हटलं काम तर करावंच लागतंय, लेकरांना पोचावं लागतं, शिक्षण करावं लागतं, जरी ती मनुवादी असली तर. पण सगळ्यात पहिलं तिनं मला काय विचारलं, तुम्ही कोणत्या समाजाचे आहेत? मी तिला सांगितलं की मी जयभीम समाजाची आहे. तर ती म्हणे चालतं म्हणे, पण मी स्वयंपाक नाही करू देणार, तुम्ही भांडे घासा म्हणे. मग मी भांडे म्हणलं ठीक आहे चालेल, भांडे तर भांडे, काम तर पाहिजे आपल्याला, म्हणून मी तिच्या घरी भांडे घासत होते. पण दोन हजार अठरामध्ये दिल्लीमध्ये जे संविधान आपलं जाळलं होतं, ज्यावेळेस तिथं घोषणा चालू होत्या, संविधान म्हणून बोलत होते ते, मला बोलायला चांगलं वाटत नाही ते तसं शब्द, पण मग त्यांचे शब्द मी जेव्हा ऐकले तर ती लगेच माझ्याकडे पळत पळत आली, कारण मी पाठीमागं भांडे घासत होती. म्हणे तुमचं संविधान जळतं म्हणे दिल्लीमध्ये. तर मी तिला हा प्रश्न केला का माझं संविधान आणि तुझं संविधान नाही का म्हटलं. तर तिने म्हणे मी म्हणे तुम्ही असा उलटा जबाब का दिला मला म्हणे. तर म्हटलं जबाब नाही दिला, मी तुला विचारलं म्हटलं. तर मग तिनं मला थोडंसं माझा थोडा राग राग केला थोडासा पाच मिनटं, परत ती माझ्याकडे आली म्हणे हो. मग मी तिला प्रश्न केला, हे तुझे साहेब साहेब म्हटलं क्लासमेट अधिकारी आहेत म्हटलं, हे कशावर बसतात म्हटलं, मनस्मृती थ्रू बसतात का संविधान नुच बसतात म्हटलं. तर ती म्हणे हा संविधानावरच आपलं सगळं तर संविधान. मग तू म्हणली कसं काय म्हटलं. मग ह्या असं म्हणून मी तिचे भांडे टाकून दिले आणि घरी निघून आले. मग माझ्या ओळखीचा एक मुलगा होता योगेश साळवे म्हणून, तर मी त्याला घरी आल्याच्या नंतर त्याला फोन केला, म्हटलं योगेश मी अशा अशा ठिकाणी भांडे घासत होते आणि अशी अशी गोष्ट झालेली म्हटलं, हे खरं आहे का? तर म्हणे हा ताई खरं आहे म्हणे. तर म्हणलं मग तुला वेळ कधी माझ्याकडे यायला? तर म्हणे मी कामावून सुटल्याच्या नंतर मी येतोय म्हणे. तर मी म्हटलं ठीक आहे चालन म्हटलं, ये म्हटलं. तर मग तो सहा वाजता कामावून आला, मला मला भेटला, म्हणे काय झालं? म्हणलं असं असं आहे. आणि खरंच म्हणलं यांचं असं ना कुठंतरी पुतळा वगैरे फोटो वगैरे काहीतरी कुठंतरी असणारच आहे म्हटलं. तर म्हणे आपण मोबाईलवर बघू म्हटलं. आता माझ्याकडे मोबाईल पहिलेच असतं तर मी पहिलं त्याच्या पहिलं सर्च करून बघितलं असतं, पण माझ्याकडे त्यावेळेस मोबाईल नव्हता, माझ्याकडे छोटा मोबाईल होता. तर मग ते आलं तर तिथं राजस्थान, आम्ही म्हटलं इथं तर भारतामध्ये नाही, इथं नाहीच आहे पुतळा, तो नाहीच आहे इथं. तर म्हणलं बाहेरच्या आपट्यात नावं टाकू आपण. तर तो पुतळा मला हायकोर्टामध्ये समजला. पण म्हटलं ही गोष्ट कोणाला आपल्याला सांगायची नाही, सांगून जर काम केलं तर होणार नाही, आपल्याला थांबवतील लोक म्हटलं. म्हणून आम्ही कोणाला न सांगता आम्ही तिथं आम्ही तयारी केली. तर मी एका एक वडाळा समाजाची महिला होती, मी तिच्याकडनं वीस हजार रुपये याजाना काढले, दहा रुपये टक्क्यांना, आणि आम्ही ते पैसे घेऊन, आणि ही तर खूप आजारी होती तरी मी तिला म्हटलं आपल्याला मिटिंगला जायचं आहे, हिला पण खरं सांगितलं असतं तर ही पण माझ्याबरोबर आली नसती, म्हणून मी तिला खोटं बोलून तिला घेऊन गेली तिथं. तर तिथं गेल, मग तिथं गेल्याच्या नंतर कळालं तिला का जाऊ दे आपण चांगल्या कामासाठी आलेलो आहोत म्हणून. पण मग आम्ही जेव्हा तिथं राजस्थानला, आम्ही इथून ट्रेन आम्हाला तीन दिवस लागतात जायला, यायला तीन दिवस, जायला तीन दिवस असेच तिथं लागतात यायला. तर मग आम्ही तीन दिवसानंतर तिथं पोचलो. मग आता विचारपूस तिथं तिकडे एकदम भाषा वेगळी आली, सगळंच तिकडं वेगळंच आलं. मग आता विचारात विचारात गेलो आम्ही तिथं, म्हणलं इथं हायकोर्ट कुठे आहे, रिक्षावाल्याला विचारलं तर म्हणे हाय म्हणे. तर त्यांना आमच्याकडनं शंभर रुपये रिक्षाचे घेतले, ते तसे तर तिथं पन्नासच होतात, पण आम्ही बाहेरचे असल्यामुळे आमच्याकडून पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतले त्यांना. तर ठीक आहे म्हणलं सोड म्हटलं. मग आम्ही तिथं गेलो. आता आतमध्ये जायचं म्हटल्यावर पोलिसाची भीड, ह्या गेटला त्या गेटला खूप भीड होती, कारण तिथं वकील तिथं वकील लोकांची आणि पोलीस लोकांचीच भरपूर तिथं भीड होती. मग आम्ही आतमध्ये गेलो, ते पोलिसांना आम्हाला थांबवलं, कारण आमच्याकडे स्प्रे होते ना. म्हणलं जर हे स्प्रे जर पकडले तर आपलं काम होणार नाही, काहीच नाही. मग तसं म्हणलं आम्हाला जेवण करायचं, म्हटलं जेवण कुठं भेटन, तर ते म्हणे बाहेर भेटतंय म्हणे, त्यांच्या भाषेमध्ये मला त्यांना बाहेर सांगितलं. मग आम्ही बाहेर गेलो, म्हटलं आता काही आंदोलन काही व्हायच्या मार्गावर दिसत नाही आपलं वाटतं म्हणलं. मग आम्ही काय केलं, मागच्या गेट बघितला तर दोन चार गाड्या अशा आमच्या पुढं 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 चालल्या, त्या गाड्याच्या लपून लपून आम्ही आतमध्ये मागच्या गेटनं गेलो, तर तो मला समोरच दिसला एकदम असं. तिथं आपला एक तर तिरंगी पाहिजे, नाहीतर शिवाजी महाराज पाहिजे, नाहीतर डॉक्टर babasahebambedkar तरी तिथं पाहिजे होते. तर त्यांना तो विरोधीच पुतळा तिथं लावलेला आहे. तर मग आम्हाला असं झालं, असं वाटलं कधी काढावं आणि कधी काय करावं. आमची आम्ही आमच्या भानमध्येच नव्हतो, आम्हाला पडलं होतं त्याला पटकन काळं करायचं, शक्यतो त्याला तोडायचंच होतं, पण तोडायला काही मिळालंच नाही तिथं आम्हाला. तर मग आम्ही तिथं गेलो, काळं वगैरे सगळं केलं आणि दोघी जणी ठाम तिथं उभं राहिलं. आम्ही काही पळून गेलो नाही, कारण पळायला हेच नव्हतं ना, कारण आमचं गाव आपलं गाव थोडी जवळ होतं म्हणून पळून जायचं. मग आम्ही तिथंच थांबलो. आम्ही संविधान जिंदाबाद म्हटलं आणि मनुवाद मुर्दाबाद म्हणल्याच्या नंतर पोलीसवाले या आधी सगळ्यात पहिलं वकील लोक आले आणि त्याच्यानंतर पोलीसवाले आले. मग आम्हाला वकिलांना तिथं धरून ठेवलं, मारला एक दोन झापडा आम्हाला चांगल्या तिथं त्या पुतळ्यापाशीच मारल्या. मग नंतर पोलीसवाल्याच्या आल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या ताब्यात गेलो. तर मग ते म्हणे असं केलं, कामून केलं, कशासाठी केलं, कोणी पाठवलं, कसं पाठवलं, हा सगळे आमच्याकडनं त्यांना प्रश्न त्यांना केले. पण आम्ही सांगितलं का आम्ही स्वतःच आलेलो आहे, कारण राजकीय पुढाऱ्याचे नावं कशाला घ्यायचे, पक्षवाल्याचे नावं कशाला घ्यायचे, कारण आपण स्वतः गेलेलो आहे ना तिथं.
म्हणून आम्ही आमच्याच आम्ही आमचंच सांगितलं. आम्ही ना कुठल्या पक्षाचे नावं घेतले ना कुठलं गंज म्हणत होते ह्या पक्षाचं नाव घ्या, त्या पक्षाचं नाव घ्या, पण आम्ही काही कुठल्या पक्षाचं नाव घेतलेलं नाही, कारण आम्ही पक्षातर्फे गेलोच नाही तर आम्ही नाव कसं घ्यावं म्हटलं. मग आम्ही आम्ही स्वतःच आलेलो आहे म्हटलं, आम्ही स्वतः हे काम केलेलं आहे, आमचं संविधान तिथं तुम्ही दिल्लीमध्ये जाळलं तर आम्ही तुमच्या मनुला काळं केलं, असं त्यांना शब्द मी दिले आणि आम्हाला लगेच पोलीस स्टेशनला अटक करून घेतली. मग काय तिथं मग आमचे हाल झाले, इतके हाल झाले आम्ही सांगू शकत नाही, आम्हाला इतके हाल झाले आमचे. मग आम्हाला लय मारलं त्यानं. आणि तिकडे जे कारण लेडीज मारत नाही तिकडं, तिकडं जेंट्स मारतात लेडीजला, लेडीज उभा राहती आणि जेंट्स असा मारतो, असा तिकडं तो असा त्यांचा तो मनुस्मृतीचा कायदा आहे, मनुचा कायदा आहे. कारण तिकडं संविधान म्हणजे असं काही चालत नाही. मग ते झालं, मग आम्हाला कोर्टामध्ये हजर केलं. जज मॅडम होत्या, त्यांना मला विचारलं का काहून केलं, कशासाठी केलं. म्हटलं म्हणलं बघ म्हणे आमच्या याला म्हणजे त्यांच्याकडे देव मानतात, मनुस्मृती म्हणजे त्यांच्याकडे देव असं. तर म्हणलं मग मी तिला म्हणलं जामीन देत नाही म्हणे. मी म्हणलं तुम्हाला द्यावंच लागन जामीन, कशी नाही नव्वद दिवसामध्ये जामीन होतीच म्हटलं. नाही म्हणे आम्ही जाणार देणार नाही म्हणे, आम्ही तुम्हाला इथंच ठेवणार आहे, असं तसं थोडंसं बोलून वकील थोडेसे बोलले त्यांना. मग नंतर तिनं काही जामीन आम्हाला लवकर दिली नाही, आमची सगळी जामीनच फेडत फेडत चालली. मग मग कोण राहिलं, कोणीच नाही मग जामीन करायला आमच्यावालं. मग शेवटी आपले बाबूलाल वकील होते, बाबूलाल वकील आपल्या समाजाचे होते, त्यांना समजलं. पण ते तर असं समजत होतं की आता मनुवादी कोणते ना आपले कोणते हे तिथं कळायला मार्गच राहत नाही. पण जेव्हा ते ना थोडीशी महाराष्ट्राची थोडीशी ओळख सांगितली, मग म्हणून आम्ही त्या वकीलपत्रावर त्यांच्या सही केल्या आणि आमची जामीन त्यावेळेस झाली. पण आमचे हाल लय झाले त्यावेळेस. पण आम्ही तिथून आल्याच्या नंतरही आम्ही कोणाकडे गेलेलो नाही. आम्ही आमचे परत भांडे काम धरले, परत काम करायला लागलो, परत आमची रुटीन आम्ही जशी होती तशी आतापर्यंत चालू केली. मग साळवे दादा एक दिवस भेटले मला पत्रकार, म्हणे ताई तुमची मला मुलाखत घ्यायची म्हणे. मी तर त्यांच्या लय आभारी आहे, त्यानं माझी मुलाखत घेतली. तर मग त्यानं मला सांगितलं असं असं तुम्हाला हे करावं लागेल. मग येते म्हटलं, कुठं येऊ म्हटलं, तुम्ही सांगा मी तिथं येते म्हटलं. मग मी त्यांच्या ऑफिसला गेले, त्यांना ऑफिसमध्ये माझी मुलाखत घेतली आणि समाजापर्यंत त्यानं मला हे आमचं हे जे आहे हे पोचवलं, तर मला खूप चांगलं वाटलं. आता दादाचे त्यांचे तर नावं काही माहिती नाही मला, पण मग त्यांचे पण मी लय आभारी आणि सगळ्यांचे आभारी आहे तुमच्यावाल्या, कारण आमचे खूप हाल झालेले आहेत तिकडं, आम्ही सांगू शकत नाही आहे. ही महिलाच फक्त महिलाच हे करू शकते, एवढं आमचं दोन शब्द सांगते मी. जय भीम सर्वांना.